जय महाराष्ट्र. मी कैलास दरेकर, महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष, बीड. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त होण्याचं कारण एकच आहे की दिनांक 23/12/2025 रोजी मी एक नगरपंचायत आष्टी यांना निवेदन दिलं. महाराष्ट्र नगर परिषद अधिनियमातील त्रुटी व शासन निर्णयाप्रमाणे जी कर आकारणी त्यांनी चालवलेली आहे, त्यामध्ये उपकरामध्ये आष्टी शहरातल्या नागरिकांना शिथिलता देण्यात यावी, या संदर्भातलं एक निवेदन मी काल त्यांना दिलेलं आहे. हे कर नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना लावण्यापूर्वी नगरपंचायत कार्यालयातील जे नगरसेवक आहेत यांनी एक ठराव घेणं अपेक्षित असतं. परंतु 17 तारखेच्या त्यांच्या ज्या हरकती याच्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी ठराव घेतल्याचं सांगितलेलं आहे. परंतु माझं एवढंच म्हणणं आहे की त्या ठिकाणी त्यांनी जनतेवर कर लादण्यासाठी जो ठराव घेतलेला आहे, त्याच अनुषंगाने या नगरपंचायतच्या नगरसेवकांनी जनतेचा होणारी हेळसांड संदर्भात हे जे कर उपकर जास्तीचे कर त्यांना लागलेले आहेत, हे उपकर रद्द करण्यासाठी सुद्धा एक ठराव घ्यायला पाहिजे असं आमचं मत आहे. आणि त्यांनी तो ठराव घेऊन या ठिकाणी या उपकारामध्ये शिक्षण कर, रोजगार हमी कर आणि वृक्ष कर यामध्ये आष्टी शहरातल्या नागरिकांना शिथिलता द्यावी, याबाबत या ठिकाणी काल एक निवेदन आम्ही नगरपंचायतला दिलेलं आहे. त्यामध्ये आम्ही स्पष्ट त्यांना काही मागण्या केलेल्या आहेत. शिक्षण कराबाबत आम्ही महाराष्ट्र शिक्षण कर अधिनियम 1962च्या तरतुदीनुसार राज्य सरकारला शिक्षण कर आकारण्याचा अधिकार आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्थेला असा कर आकारायचा असल्यास त्यांना राज्य शासनाच्या नगर विकास विभागाची परवानगी आणि राजपत्र प्रसिद्ध करणं आवश्यक असतं. तर ते त्यांनी घेतलंय का, याबाबत त्यांनी आष्टी शहरातल्या सर्व नागरिकांना सांगितलं पाहिजे. दुसरी गोष्ट, रोजगार हमी उपकर, त्याच्यामध्ये असं नमूद आहे की नागरी भागात जिथं मनरेगा ऐवजी मुख्यमंत्री रोजगार हमी योजना राबवली जाते, तिथे थेट मालमत्ता धारकाकडून कर घेण्यापूर्वी त्या निधीचा विनियोग त्या क्षेत्रात होणं आवश्यक आहे. कलम 15 महाराष्ट्र रोजगार हमी अधिनियमनुसार हा कर राज्य शासनाच्या एकत्रित निधीत जातो, परंतु नगरपंचायत स्तरावर या निधीतून मागील 3 वर्षात किती रोजगार निर्माण झाला याचा अहवाल जनतेसमोर ठेवला गेला पाहिजे. नैतिकदृष्ट्या तो न ठेवता अशा पद्धतीने कर आकारणं हे चुकीचं आहे. त्यामुळं या माध्यमातून गेल्या 3 वर्षात किती रोजगार आष्टी शहरातल्या जनतेला उपलब्ध झाला याचा अहवाल नगरपंचायतनी या ठिकाणी जनतेसमोर ठेवावा, ही एक मागणी आम्ही त्याच्यामध्ये केलेली आहे. तिसरी, वृक्ष आणि उपकर. महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडाचं जतन अधिनियम 1975नुसार वृक्ष उपकर आकारला जातो, परंतु अनेक न्यायालय निकालानुसार जर स्थानिक संस्था वृक्ष प्राधिकरण स्थापन करत नसेल आणि शहरात वृक्षारोपण करत नसेल तर असा कर आकारण्याचा अधिकार त्या स्थानिक संस्थेला नसतो. त्यामुळं त्या ठिकाणी <clears throat> तसं जर काय असेल तर नागरिकांना त्यांनी सांगावं आणि आमची त्यांना विनंती आहे की हे उपकर जे लावलेले आहेत, आष्टी शहर जर पाहिलं आपण तर आज आष्टी शहराच्या व्यावसायिकांना जर विचारलं तर या ठिकाणी काही काही दुकानदाराची भवानी म्हणजे होणं मुश्किल आहे. तर या सगळ्या गोष्टीचा त्यांनी विचार करावा याच्यासाठी आम्ही काल एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये त्या मागण्या केल्या. त्यापैकी प्रमुख मागण्या ज्या होत्या की शिक्षण कर तो एक त्याच्यामध्ये एक शिथिलता द्यावी, रोजगार हमी कर त्याचा लेखाजोखा जाहीर करून त्याच्यामध्ये सुद्धा शिथिलता द्यावी आणि वृक्ष उपकर याच्यामध्ये सुद्धा नगरपंचायतनी आष्टी शहराच्या नागरिकांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करून तसा ठराव पारित करून हे कर रद्द करावेत आणि जर तसं शक्य नसेल तर या करामध्ये कमीत कमी 50% शिथिलता देऊन सर्वसामान्य नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा द्यावा. यासाठी कालचं आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नगरपंचायत कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे.